दुधाला किमान प्रति लिटर चाळीस रुपये दर मिळावा या प्रमुख मागणीसाठी आज दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती, जनसंघर्ष संघटना आणि विविध शेतकरी संघटनांच्या वतीनं अकोले तहसील कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात आली. सरकारच्या धोरणांमुळे वर्षभर दूध उत्पादकांना गायीचे दूध तोट्यात विकावे लागतंय. महाराष्ट्रभरातील शेतकरी यामुळे हवालदिल झाला असून सरकारच्या धोरणांच्या विरोधात तीव्र संतापाची लाट दूध उत्पादकांमध्ये निर्माण झाली आहे. विविध शेतकरी संघटनांनी या पार्श्वभूमीवर अठ्ठावीस जून आजपासून महाराष्ट्रभर आंदोलन करण्याची हाक दिली आहे. अकोले तहसील कार्यालयाच्या समोर आज जोरदार निदर्शने करण्यात आली. तहसील कार्यालयासमोर दूध ओतून सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. तर आंदोलनाची दखल घेत मागण्या मान्य न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला असून अकोले तालुक्यात पुन्हा एकदा एक जुलैपासून उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. आज या ठिकाणी अखिल भारतीय दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती यांच्या वतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, जनसंघर्ष संघटना या अशा सर्व मित्र संघटनाच्या नेतृत्वाखाली आज जो काही राज्यव्यापी दूध उत्पादकांचा संघर्ष उभा राहिलेला आहे, दूध उत्पादक रस्त्यावर उतरलेला आहे, त्याचाच एक भाग म्हणून अकोल्याच्या तहसील कार्यालयावर आम्ही या ठिकाणी दुग्धाभिषेक घालून इथल्या प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्याच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे, म्हशीच्या दुधाला पासष्ट रुपये प्रति लिटर भाव मिळाला पाहिजे, त्याचप्रमाणे पशुखाद्याचे भाव कमी झाले पाहिजे, दूध व्यवसायाला कायदेशीर संरक्षण मिळालं पाहिजे, लुटमार विरोधी कायदा झाला पाहिजे आणि शेतकऱ्याचं संपूर्ण कर्जमाफ झालं पाहिजे, या मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी इथल्या प्रशासनाला आम्ही इशारा देतोय का राज्य सरकारला तीव्र भावना आमच्या कळवल्या पाहिजे आणि या भावना कळवत असताना त्यांना हेही कळवा का याच्यानंतर आजच्या आंदोलनानं जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर यानंतर एक तारखेपासून गणोरेच्या चौकामध्ये अकोले तालुक्यातला दूध उत्पादक सगळा शेतकरी त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसत आहे. त्याने ऐकलं नाही तर राजूरमध्ये आम्ही पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा एकदा बाजार तळावर तंबू ठोकून या सरकारला जागा केल्याशिवाय आणि आमच्या मागण्या मान्य करून घेतल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आमच्या सगळ्या मित्रपक्षांच्या वतीने या ठिकाणी देतो. थांबतो. इन्कलाब.
पुरुष समाज संघटनेच्या वतीनं तसेच जनसंघर्ष संघटनेच्या वतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या संघटनांच्या वतीनं आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात येत आहे. लवकरात लवकर दुधासंदर्भामध्ये निर्णय घ्यावा, शेतकऱ्यांच्या कष्टाला फळ मिळावं या संदर्भामध्ये या प्रशासनानं लवकरात लवकर कारवाई करावी, या ठिकाणावरून वरती प्रशासनाला कळवावं. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होणार नसतील तर या तालुक्यामध्ये आजपासून आंदोलनं सुरू झाली.
मागण्या मान्य होत नसतील तर भविष्य काळामध्ये आज आम्ही शांततेत सर्वजण आलोय, पण दुर्लक्ष जर आंदोलन करत असेल, मागण्यांकडे जर करणार असेल, या तालुक्यातून दिल्लीपर्यंत दूध उत्पादक मोठ्या संख्येनं धडकतील. हा इशारा नव्हे तर सर्व दूध उत्पादकांच्या वतीनं आम्ही या आजच्या आंदोलनातून त्यांना सावध करतोय आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा एवढंच या ठिकाणी मी.
का भाव कमी झालाच पाहिजे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. अरे आमच्या मागण्या मान्य करा.